नमस्कार, मी राजेश राऊत. रायगडाला जेव्हा जाग येते ह्या नाटकातील छत्रपतींचा सुनबाईबरोबरचा हा एक संवाद मी तुमच्यासमोर सादर करतोय. सुनबाई, राजांना मागं टाकून जायला आम्ही का त्यांचे दुश्मन होतो? जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे आम्ही नादान भ्याड का होतो? विचार करा. मोंगल आमच्या पाठीवर, सभोवती हेरांचा सुळसुळाट. जरा गफलत होती तर आम्ही सारेच गनिमांच्या हाती गवसतो. त्या रात्री चिमुकल्या राजांनी आमच्या कमरेला मिठी घातली आणि पत्थराला टाहो फुटेल असा आवाज केला. म्हणाले, आबासाहेब, आम्हाला एकट्याला सोडून तर तुम्ही नाही ना हो जाणार. सुनबाई, ते शब्द आम्ही आमच्या कानाने ऐकले आणि आमच्या शिरावरचा मुकुट डळमळला. कमरेची समशेर लटपटली, पायातलं त्राणच नाहीसं झालं. क्षणभर मस्तकात सणक शिरली की 8 वर्षाच्या पोराला परमुलुखात टाकून जाण्यासाठी नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको ते हिंदवी राज्य. पण फक्त क्षणभरच. पुढच्या क्षणी आमच्या समोर रायगड उभा राहिला. आमच्या शब्दाखातर रक्त सांडणाऱ्या सवंगड्यांची उद्ध्वस्त घरदार दिसू लागली. जगदंब, जगदंब, जगदंब. धन्यवाद.